नमस्कार, मी पल्लवी, तुमचे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत हलवाई स्टाईल बासुंदी रेसिपी. तर बासुंदी म्हटलं की बऱ्याच जणांना कंटाळा येतो की दूध घोटायला खूप वेळ लागतो. काही वेळ लागत नाही, खूप झटपट तयार होते, फक्त बनवायला घ्यायची. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बासुंदी तयार होते, 100% सांगते तुम्हाला. एकदा रेसिपी ट्राय करा, खूप सोपी आहे. तर चला, काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, केशरच्या 4-5 काड्या घेतलेल्या आहेत. तर ड्रायफ्रुट्स हे तुम्ही तुमच्या आवडीचे घेऊ शकता, पण ही चारोळी मात्र आठवण करून टाका. कोणती ड्रायफ्रूटच्या दुकानावर भेटते बघा बासुंदीसाठी स्पेशल अशी चारोळी म्हणून, तर ती चारोळी नक्कीच टाका, बासुंदीला दुप्पट चव येते. आणि बाकीचे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते ऑप्शनल आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. तर चला, आता बासुंदी बनवायला आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे दूध. तर मी या ठिकाणी शिळं दूध होतं काही, म्हणजे साय काढलेलं, तर ते अर्धा लिटर घेतलंय आणि पूर्ण ताजं दूध अर्धा लिटर घेतलंय, असं मिळून मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आता 1 लिटर दूध घेतलं की या ठिकाणी पाव किलो बासुंदी म्हणजे पावशेर बासुंदी तयार होते, 2 ते 3 वाट्या बासुंदी तयार होते. तर बाहेर जर आपल्याला एकच वाटी छोटी घ्यायची असेल तर 50 ते 60 रुपये लागतात. तर मग आपण ही बासुंदी फक्त 60 रुपयाच्या दुधामध्ये 3 वाट्या बासुंदी तयार करू शकतो, तीही बाहेरच्या पेक्षा हेल्दी आणि चांगल्या प्रकारचे, चांगल्या क्वालिटीचे. तर चला, दूध कढईमध्ये टाकून घेतलेले आहे. तुम्ही कुठलीही कढई वापरू शकता, स्टीलची किंवा नॉनस्टिकची किंवा मग इतर तुमच्याकडे जी असेल ती. मी स्टीलची कढई होते पण जाड तळाची आहे, शक्यतो जाड तळाची कढई असेल तरच वापरा. त्यामध्ये दूध टाका, दूध गरम करायला ठेवलेले आहे. इकडे बघा ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत. तर 2-3 बदाम, 2-3 काजू, 2-3 पिस्ते आणि चारोळी असेल तर एवढे ड्रायफ्रुट्स एवढ्या बासुंदीमध्ये भरपूर होतात बघा. आणि माझ्या बासुंदीमध्ये तर भरपूर झालते, एवढे ड्रायफ्रुट्स जास्त वाटत होते. तर केशरच्या काड्या हे दूध उकळते वेळेस म्हणजे दूध हटता वेळेसच टाकून घ्यायचे. दूध सारखं मध्ये मध्ये असं चालू हात ठेवायचा किंवा सारखं घोटत राहायचं. घोटल्यामुळे काय होतं, यामध्ये साय जमा होणार नाही आणि आपली बासुंदी ती एकदम प्लेन तयार होईल. आता तुम्हाला इथे दूध घोटण्याचा जर कंटाळा येत असेल तर काय करायचं, अर्धा लिटर दूध घ्यायचं, पाव किलो खवा घ्यायचा आणि छान दोन्ही मिक्स करून थोडा वेळ घोटायचं. अगदी 10 मिनिटांमध्येच ही बासुंदी तयार होते. पण ती बासुंदी अशी प्लेन होत नाही. ही जर बासुंदी बनवली तर अगदी हलवाई स्टाईल होते, प्लेन तयार होते. तर चला, ड्रायफ्रुट्स होते ते मी आबडधोबड ठेचून घेतलेले आहेत, साखर घेतलेली आहे, दूध बऱ्यापैकी आटत आलेलं आहे.
या स्टेपला दूध आलं की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचेत. अगदी आयते वेळेला ड्रायफ्रूट्स टाकायचे नाही, थोडेसे सॉफ्ट झाले पाहिजे. त्यानंतर साखर टाकायची. साखर सुद्धा स्टार्टिंगला टाकायची नाही. ड्रायफ्रूट्स टाकले स्टार्टिंगला तरी चालतं, पण साखर शक्यतो दूध आळत आल्यानंतरच टाकून घ्यायचे. तर चला, साखर आणि ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. बासुंदी आपली तयार होत आलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त प्लेन अशी बासुंदी तयार झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते. आणि तुम्हाला जर या ठिकाणी विलायचीचा फ्लेवर आवडत असेल तर विलायची टाका. मी ड्रायफ्रूट्समध्ये ठेचून घेतलेली आहे, तुम्हाला ती दिसली नाही पण टाकली आहे. विलायचीचा फ्लेवर बासुंदीला खूप छान येतो. काही लोकांना आवडत नाही, त्यांनी स्किपसुद्धा करू शकता. तर बघा, मस्त अशी बासुंदी आपली रबडीसारखी तयार झालेली आहे. मग आहे की नाही सोपी, जास्त वेळ लागत नाही. आता तुम्हाला इथे वाटलं असेल की खूप वेळ लागला असेल दूध आटवायला, तर असं बिलकुल नाही. ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे दूध पटकन आळून येतं. आणि 1 लिटरची जर बासुंदी असेल, आपल्याला अगदी छोट्या छोट्या 3 वाट्या जर बासुंदी बनवायची असेल म्हणजे पावशेर, तर झटपट तयार होते. चला, रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब सुद्धा करा. चला मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंटमध्ये कळवा आणि मस्त अशी रबडीदार बासुंदी खायला या. तर बघा, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आणि मस्त सुंदर अशी बासुंदी आपण झटपट घरच्या घरी तयार करू शकतो. मग तुम्ही बनवणार ना? पटकन रेसिपी ट्राय करा आणि नवीन व्हिडिओची वाट बघत राहा. असाच एखादा नवीन व्हिडिओ तुमच्याकरिता लवकरच घेऊन येईल. तोपर्यंत बासुंदी बनवून एकदा नक्कीच खा. ही बासुंदी तुम्ही थंड सुद्धा खाऊ शकता, थंड सुद्धा चवीला छान लागते आणि गरम सुद्धा छान लागते आणि 2-3 दिवस आरामात टिकते. Bye bye.